नमस्कार. कृषीदर्शन कार्यक्रमात आपल्या सर्वांचं स्वागत. शेतकरी बंधूंसाठी ज्या अत्यंत महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्यापैकी एक आहे ते म्हणजे जमीन आणि माती. आपण मातीला काळी आई असं देखील म्हणतो. आपल्या जमिनीवर म्हणजेच मातीवर आधारित आपलं सगळं शेत चालणार आहे आणि म्हणूनच या अनुषंगाने मातीचे आरोग्य या विषयावर आज आपण मार्गदर्शन घेणार आहोत. यासाठी आपल्या दूरदर्शनच्या स्टुडिओमध्ये आले आहेत doctor Pramod Shelke sir. Sir नमस्कार.
नमस्कार.
डॉक्टर प्रमोद शेळके सर हे कृषी विज्ञान केंद्र हिंगोली येथे प्रमुख या पदावर कार्यरत आहेत. सर, आपण जागतिक मृदा दिन साजरा करतो आणि जागतिक मृदा दिन हा सगळ्याच ठिकाणी साजरा होतो, त्याचं महत्त्व शेतकऱ्यांसाठी आहे. तर मला तुम्ही सांगा की यामागची मूलभूत संकल्पना काय आहे?
दरवर्षी 5 डिसेंबरला जागतिक मृदा दिवस हा संपूर्ण जगामध्ये साजरा करण्याची पद्धत 2014पासून सुरू झालेली आहे. संयुक्त राष्ट्रसंघाच्या फूड अँड ॲग्रिकल्चर ऑर्गनायझेशन या संस्थेमार्फत संपूर्ण जगामध्ये हा दिवस साजरा करण्याची संकल्पना सुरुवात करण्यात आली. खरा उद्देश असा आहे की दिवसेंदिवस मातीचं आरोग्य खराब झाल्यामुळे अन्नधान्याची उत्पादकता प्रति हेक्टर ही कमी होत चाललेली आहे. जमिनीचं आरोग्य शेतकऱ्यांना त्याचं महत्त्व पटावं या दृष्टिकोनातून या दिवसाला जमिनीचं आरोग्य चांगलं कसं ठेवता येईल या संबंधीच्या शिफारसी शेतकऱ्यांना सांगण्यासाठी हा दिवस आहे. आणि याच्या मागचा खरा उद्देश हा आहे की अन्नधान्याची उत्पादकता वाढवणे आणि मानवजातीला शाश्वत स्वरूपात अन्न मिळावं या दृष्टिकोनातून मातीच्या आरोग्याला महत्त्व देण्यात आलेलं आहे.
आपण मातीच्या आरोग्य या विषयावरती बोलायला लागलोय आणि एकूण त्याच्याबद्दलचा एक काळजीचा सूर पण दिसतोय. तर आजची परिस्थिती त्या संदर्भात कशी आहे?
आपण जर महाराष्ट्रातील जमिनींचा विचार केला तर महाराष्ट्रातल्या जमिनींचं आरोग्य हे मिश्र स्वरूपाचं आहे. काही ठिकाणी अत्यंत खराब आहे, काही ठिकाणी आरोग्य बऱ्यापैकी आहे. जमिनीचं आरोग्य चांगलं आहे याचा अर्थ जमिनीमध्ये रासायनिक, जैविक आणि भौतिक गुणधर्म त्या जमिनीचे चांगले आहेत. जमीन जिवंत आहे, त्यामध्ये गांडूळ वगैरे सारखे प्राणी सहज त्याच्यामध्ये जगू शकतात. अशी परिस्थिती जिथं असेल त्याला आपण जमीन जिवंत आहे असा शब्द प्रयोग करतो.
हां हां.
आणि जिवंत जमिनी जिथे आहे तिथे आरोग्याचा प्रश्न त्या मानाने कमी आहे. तरी पण सेंद्रिय पदार्थांचं प्रमाण, सेंद्रिय कर्बाचं प्रमाण, ह्या बाबी चिंताजनक होत चाललेल्या आहेत. दिवसेंदिवस सेंद्रिय कर्बाचं प्रमाण जमिनीमध्ये आपल्याकडे कमी होत चाललेलं आहे आणि सातत्याने पिकं घेतल्यामुळं जे मुख्य अन्नद्रव्य आहेत, नत्र, स्फुरद, पालाश आणि इतर 16 मूलद्रव्य, हे सातत्यानं पिकं घेतल्यामुळे काही याचा ऱ्हास झालेला आहे.
हां.
आणि महाराष्ट्रातल्या जमिनी ज्या खडकापासून बनलेल्या आहेत त्याच्यामध्ये मुळातच स्फुरदाची कमी आहे, नत्राची कमी आहे, पालाशाची मात्र बऱ्यापैकी उपलब्धता सगळ्या जमिनींमध्ये आहे. तर हा मूलद्रव्यांचा ऱ्हास जो आहे हा होत चालल्यामुळे आपल्याला या जमिनीचं आरोग्यही चिंताजनक आहे असं आपण म्हणतो आहे.
काळी माती आहे, जांभी माती आहे, गाळाची माती आहे. आता या सगळ्या प्रकारांमध्ये जर आपण पाणी धारण करण्याची क्षमता किंवा मातीचा आपण पोत म्हणतो, तर या अनुषंगाने काय परिस्थिती आहे?
महाराष्ट्रातली जी काळी जमीन आहे, ज्याला ब्लॅक कॉटन सॉईल आपण म्हणतो, हिला रेगूरसुद्धा म्हणतात.
हां.
या जमिनीचा एक चांगला गुणधर्म आहे की याच्यामध्ये पाणी धारण करण्याची शक्ती भरपूर आहे. मात्र त्याचा एक दुष्परिणाम हा पण होतो की जेव्हा त्यातलं पाणी कमी होऊन जातं त्यावेळेस त्याला भेगा पडतात आणि जास्त भेगा पडल्यामुळे आणि जास्त पाणी साचल्यामुळे चिखल होतो. या दोन्ही परिस्थितीमध्ये पिकाच्या मुळांना इजा होण्याची शक्यता असते आणि त्याच्या तुलनेमध्ये जांभ्या मातीमध्ये निचरा होण्याची शक्यता जास्त आहे. निचरा चांगला होतो, त्याच्यामध्ये पाणी धारण करून ठेवण्याची क्षमता कमी आहे. आणि तिसरा एक प्रकार आहे की गाळाच्या जमिनी, नदीकाठच्या प्रदेशामध्ये गाळाच्या जमिनी मोठ्या प्रमाणावर आहेत आणि त्या अत्यंत सुपीक अशा जमिनी समजल्या जातात.
हां.
तर हे तीन प्रकार आपल्या महाराष्ट्राच्या जमिनीचे आपण असं म्हणू शकतो.
हां.
परंतु हे तीनही प्रकार सुपीक आहेत आणि या सुपीक जमिनीमध्ये आपल्याला बऱ्यापैकी पिकांची उत्पादकता आणि उत्पादन घेणं शक्य आहे. फक्त त्यांचं आरोग्य जतन करणं हे काळाची गरज आहे.
समजा मातीचं तापमान असेल किंवा रंग असेल किंवा पोत असेल, हे पाहून किंवा याच्या कोणत्या संकेतानुसार आपण असं म्हणू शकतो की थोडंसं आता काळजी घ्यायची गरज आहे?
जमिनीचं आरोग्य चांगलं आहे की नाही हे आपण रंगावरनं बघू शकतो. सुपीक जमिनीचा रंग काळा कसदार असा तो कलर असतो आणि जमिनी क्षारामुळे किंवा विविध घटकांमुळे जर खराब झाल्या तर त्या जमिनीचा कलर थोडासा पांढरट येतो आणि त्याच्यावर पाणी टाकल्यानंतर किंवा पाऊस पडल्यानंतर पाणी लवकर झिरपत नाही.
हां. हां.
पाणी काय होतं की वर साचतं किंवा ते वाहून जाण्याचं त्याच्यामध्ये जास्त टेंडन्सी असते. तर सर्वसाधारणपणे ह्या दोन गोष्टी आणि त्याच्यामध्ये गांडुळासारख्या जिवंत जे काही प्राणी आहेत त्यांचं प्रमाण अत्यंत नगण्य असतं. तर या 2-3 गुणावरून आपण असं म्हणू शकतो की मातीचं आरोग्य खराब झालं हे डोळ्यांनी पाहून. पण खरं म्हणजे रासायनिक पृथक्करण करूनच आपल्याला त्याच्यातले जे नत्र असेल, स्फुरद असेल, पालाश असेल आणि इतर जे 16 घटक आहेत त्याच्यामध्ये सूक्ष्म अन्नद्रव्य आहेत, दुय्यम अन्नद्रव्य आहेत, ह्या गोष्टी तपासल्यानंतर आपल्याला अधिक चांगल्या प्रकारे ते कळू शकेल.
हां.
विशेषतः सेंद्रिय कर्बाचं प्रमाण हे चिंताजनकरित्या कमी झालेलं आहे.
हां.
0.4% आतमध्ये ज्या जमिनीमध्ये सेंद्रिय कर्ब असेल त्या जमिनीचं आरोग्य खराब आहे असं आपण स्पष्टपणे म्हणू शकतो. आणि अपेक्षित सेंद्रिय कर्बाचं प्रमाण जे आहे 0.8% पर्यंत किंवा 1% जर असेल तर त्या जमिनीमध्ये त्या जमिनीचं आरोग्य चांगलं आहे आणि त्या जमिनी जिवंतपणाचं लक्षण आपल्याला दाखवू शकतात.
तुम्ही सेंद्रिय कर्ब याचा असा उल्लेख केला. आता ते प्रमाण कमी जर झालं तर मग मातीमध्ये त्याची जी एक नैसर्गिक रोगप्रतिकारक शक्ती आहे ती त्याच्यातून कमी होते का, आणि ती कशी होते?
सेंद्रिय कर्ब जो आहे हा एक कॅरियर म्हणून काम करतो.
हां.
जे सूक्ष्म जीवाणू आहेत, जे सूक्ष्म जीवाणू पिकांना अन्नद्रव्य उपलब्ध करून देतात.
हां.
म्हणजे एखादा घटक समजा आता आपल्याला नत्र पाहिजे आहे तर नत्राला पाहिजे त्या स्वरूपात उपलब्ध करून देणारे जीवाणू आहेत त्याला आपण रायझोबियम म्हणतो किंवा नत्र स्थिरीकरण करणारे जीवाणू.
हां. हां.
स्फुरद स्थिरीकरण करणारे जे आहेत त्याला आपण स्फुरद विरघळणारे PSB, phosphate solubilising bacteria असं म्हणतो. पोटॅशचे आहेत त्याला पोटॅश सोल्युबलायझिंग बॅक्टेरिया KSB असं म्हणतात.
हां, हां.
तर हे जे जीवाणू आहेत हे जीवाणू जितके जास्त प्रमाणात त्या जमिनीमध्ये असतील तितकं ते जमिनीचं आरोग्य चांगलं राहील आणि ते पिकाच्या मुळाद्वारे ते अन्नद्रव्य त्यांना उपलब्ध करून देतील आणि पिकं लवकर आपले सक्षम होऊ शकतील.
हां. शेतकऱ्यांनी वारंवार अशा पद्धतीने तपासण्या केल्या पाहिजेत?
दर 3 वर्षाला मातीचं रासायनिक पृथक्करण करून घेणं गरजेचं आहे. 3 वर्षामध्ये एकदा जेवढी काही शिफारस प्रयोगशाळेतून मिळालेली असेल की तुमच्या जमिनीमध्ये कुठला घटक कमी आहे, कुठला घटक जास्त आहे आणि त्यानुसार मग तुम्हाला जे पीक घ्यायचं आहे त्या पिकाची शिफारस काय आहे खताची. जर सर्व घटक मध्यम स्वरूपात उपलब्ध असतील तर मग विद्यापीठांनी दिलेली जी शिफारस आहे खताची ती तशीच्या तशी आपल्याला वापरता येते.
हां.
एखादा घटक कमी असेल तर मग तो किती कमी आहे, अत्यंत कमी असेल तर 50% मात्रा वाढवून द्यावं लागेल, कमी असेल तर त्याला 25% मात्रा वाढवून द्या आणि जर जास्त असेल तर मात्रा कमीसुद्धा करावी लागेल.
हां, हां.
या सर्व बाबी त्या पृथक्करणाच्या रिपोर्टमध्ये आपल्याला पाहायला मिळतील आणि त्यालाच आपण जमिनीची आरोग्य पत्रिका असं सुद्धा नवीन नाव दिलेलं आहे.
रासायनिक खतांचा अतिरिक्त वापर जर आपण केला आणि मग तो अतिरिक्त वापर झाल्यामुळे त्याची जी मूळ जी काही ज्याला असं म्हणता येईल की त्याची रचना आहे जमिनीची, त्याचं जे केमिकल आहे, तर त्याच्यामध्ये काही असमतोल तयार होतो का?
पिकाला ज्या अन्न घटकाची गरज आहे ते जर कमी प्रमाणात मिळालं तरी उत्पादकतेवर परिणाम होतो, जास्त प्रमाणात मिळालं तर त्याला पाहिजे तेवढं ते पीक घेईल आणि उर्वरित जे अन्न घटक आहे ते जमिनीमध्ये स्थिर होतील आणि त्या जमिनीमध्ये ते स्थिर झाल्यानंतर मग क्षाराचं प्रमाण वाढणे वगैरे अशा प्रकारे वर त्याचा रंग किंवा त्याचा थर आपल्याला जास्तीचा दिसू लागेल आणि मग एकंदरच ती जमीन निकृष्ट किंवा निर्जीव व्हायला लागते आणि जास्तीच्या खतांचे जे काही अवशेष त्याच्यामध्ये असतात त्याच्यामुळे गांडुळासारखे किंवा सूक्ष्म अन्न सूक्ष्म जीव जे आहेत त्यांची जे काही वसाहत आहे त्याला हॅबिटॅट म्हणू शकतो आपण, ती वसाहत हळूहळू नष्ट व्हायला लागते आणि ती जमीन निर्जीव होण्याच्या कडे वाटचाल करू.
हां. हां. हां, हां. हां. हां, हां. महाराष्ट्र जर म्हटलं तर एक काही महत्त्वाची पिकं जर म्हटलं तर त्याच्यामध्ये कापूस, तूर, सोयाबीन अशी पिकं आपण म्हणूयात की उदाहरणार्थ देखील. तर या पिकांच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर अशी कोणती दोन मूलद्रव्य आहेत की जी सर्वत्र सामान्यपणे महाराष्ट्रामध्ये त्याची वानवाच आहे, कमतरता आहे?
सूक्ष्म अन्नद्रव्यामध्ये जस्त आणि बोरान या दोन घटकांचा म्हणजे आपण विचार करायला पाहिजे. त्याची कमतरता बऱ्यापैकी जमिनींमध्ये झालेली आहे. तर या सोयाबीन असेल, तूर असेल, हे काही जे पिकं आहेत याच्यामध्ये जस्ताची कमतरता बऱ्यापैकी आपल्याला तपासून घेतली पाहिजे आणि त्यानुसार जस्ताचा वापर करणं ही विद्यापीठाची सुद्धा शिफारस आलेली आहे.
हां. सिंचनाच्या कोणत्या पद्धती शेतकऱ्यांनी नीट वापरल्या पाहिजेत जेणेकरून ही अडचण तयार होणार नाही आणि मातीचं आरोग्य धोक्यात येणार नाही?
नक्कीच. सुरुवातीला आपण विहिरीचं आणि नदीचं पाणी सिंचनासाठी वापरायचो.
हां हां.
आता काय झालेलं आहे की बोरवेलचं पाणीसुद्धा अत्यंत खोलीवरून ते वर आणलं जातं आणि त्याचा सिंचनासाठी वापर करणं सुरू झालेलं आहे.
हं, हं, हं.
तर बोरवेलमधून जेव्हा आपण खालून पाणी आणतो त्याच्यामध्ये जे खडकाचे थर आहेत त्याच्यामधून मोठ्या प्रमाणावर क्षार हे वर येत आहेत आणि ते क्षार त्या जमिनीला खराब करत चाललेले आहेत.
हं, हं. हं,
पिकाला पाहिजे तेवढं पाणी मिळत आहे, परंतु ॲडिशनल त्याच्यामध्ये क्षार मिळत आहेत आणि ते जमिनीचं पूर्ण पोत खराब करत आहे.
हं.
त्याच्यामध्ये त्याची इलेक्ट्रिकल कंडक्टिव्हिटी जी आहे ती वाढत चाललेली आहे आणि या संपूर्ण प्रक्रियेमुळे काय होतं की त्या पिकाला अन्नद्रव्य घेण्यासाठी त्रास होतो आणि उत्पादकतेवर त्याचा परिणाम होतो.
हं. हं. हं,
त्याच्यामुळे पाण्याचा वापरसुद्धा काटेकोरपणे करणं गरजेचं झालेलं आहे.
हं.
त्याच्यासाठी ठिबक आणि तुषार सिंचन, विशेषतः ठिबक सिंचनाचाच जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी वापर करावा.
हां. हं.
ज्या ठिकाणी जमिनीच्या आरोग्याचा आणि पाण्याच्या क्षारतेचा प्रश्न असेल त्या ठिकाणी ठिबक सिंचन अत्यंत उपयुक्त ठरलेलं आहे.
हं.
कमी पाण्यामध्ये अधिक उत्पादकता घेणे आणि क्षार निर्मिती जिथं झालेली आहे त्या ठिकाणी सुद्धा उत्पादकता चांगली ठेवण्यासाठी ठिबक सिंचनासारख्या सिंचनाचा वापर केला पाहिजे.
हं, हं. वारंवार पद्धतीने आपण नांगरणी केली तर त्याचे काही परिणाम, जसं की म्हणजे मातीचं जे काही किंवा जमिनीचं श्वसन जे आहे त्याच्यावर काही परिणाम होत आहेत का?
हं, हं. हं, हं, हं.
दुसरी गोष्ट, गांडूळ किंवा काही जीवाणू आहेत की जे आपल्याला उपयोगाचे आहेत, शेतकऱ्याचे मित्र आहेत, तर त्यांची संख्या कमी होते का?
हं, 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 हं. नांगरणी करणं जे आहे त्याचा जमीन भुसभुशीत करण्याशी संबंध आहे.
हं,
परंतु शेतकरी काय करतात, जेव्हापासून ट्रॅक्टरचा वापर या नांगरणीसाठी व्हायला लागला आहे, दरवर्षी नांगरणीकडे कल त्यांचा होत चाललेला आहे.
हं.
नांगरणी करण्याच्या मागे त्यांचा जो उद्देश असतो तो तण नष्ट करण्याचा उद्देश असतो.
हां.
परंतु ते करता करता जमिनीमध्ये जीवाणू असतील, गांडूळ असतील, यांची जी वसाहत असते किंवा हॅबिटॅट ज्याला म्हणतोय त्याची एक इकोसिस्टीम तयार झालेली असते, ती संपूर्णपणे नष्ट व्हायला लागलेली आहे.
हां. हं.
त्याच्यामुळे आजकालच्या सेंद्रिय आणि नैसर्गिक शेतीच्या युगामध्ये अगदी विना नांगरणी म्हणजे झिरो टिल ॲग्रिकल्चरकडे सुद्धा काही शास्त्रज्ञांचा कल आहे आणि काही शेतकरी त्याची प्रॅक्टिससुद्धा करतायत आणि बऱ्यापैकी त्यांना त्याच्यामध्ये यशसुद्धा मिळते आहे.
हं. हं. हां. हं,
म्हणून ज्या ज्या ठिकाणी शक्य आहे तिथे कमीत कमी नांगरणी आणि जिथे बिलकुल शक्य नाही तिथे 3 वर्षातून एकदा नांगरणी केली तर शेतकऱ्यांचा खर्चसुद्धा वाचेल, कारण नांगरणी करायला भरपूर खर्च येतो, कारण जास्त हॉर्सपॉवरचा ट्रॅक्टर लागतो, जास्त वेळ लागतो, खर्चही जास्त येतो.
हं. हं. हं.
तर 3 वर्षातून एकदा नांगरणी करावी अशी विद्यापीठांची सुद्धा शिफारस आहे.
आता तुम्ही जो उल्लेख केला की आम्ही पृथक्करण करतो आणि जसं आता एक प्रकारे माणसाचं आरोग्याचं कार्ड असतं, त्याचा डॉक्टर केस पेपर तयार करतो, त्याच पद्धतीने सगळं हे करून मातीचं सुद्धा एक आरोग्य कार्ड तयार होतं, जमिनीचं आरोग्य कार्ड तयार होतं.
हं, हं. हं, हं, हं. हो, हो.
तर त्याच्या शिफारसी कशा योग्य पद्धतीने शेतकऱ्यांनी वापरल्या पाहिजेत?
जमिनीची आरोग्य पत्रिकेची मोहीम जवळजवळ 10 वर्षापासून भारत सरकारच्या द्वारा कार्यान्वित आहे आणि तुम्हाला सांगायला आनंद होईल की या संपूर्ण प्रक्रियेमध्ये जो खर्च आहे तो शेतकऱ्यांना करावा लागत नाही, तो भारत सरकारच्या विविध योजनांच्या माध्यमातून तो करण्यात येत आहे.
हं. हां. हं, हं. हं.
तर जमिनीची आरोग्य पत्रिका म्हणजे मुळातच जसं आपण मानवाच्या आरोग्यासाठी रक्त तपासतो आणि त्याचे घटक लिहिलेले असतात, त्याचप्रमाणे एकूण या 16 घटकांचं पृथक्करण करून त्या आरोग्यपत्रिकेमध्ये त्याचं विवरण दिलेलं असतं आणि कोणता घटक किती प्रमाणात अपेक्षित आहे आणि तो कमी आहे का जास्त आहे ते सुद्धा त्यावर लिहिलेलं असते.
हं. हं, हं.
आणि शेतकऱ्याच्या मागणीप्रमाणे 2 ते 3 पिकांची खताची शिफारस या आरोग्य पत्रिकेच्या घटकाच्या अनुषंगाने ती तयार केलेली असते.
हां. हं.
एकरी किती मात्रा कोणत्या खताची टाकावी म्हणजे तुमच्या जमिनीला कमीत कमी खर्चामध्ये अधिकाधिक उत्पादन घेता येईल त्याची शिफारस याच्यामध्ये केलेली असते.
हं. हं.
म्हणजे जमिनीचं आरोग्य पत्रिका हे दुहेरी कार्ड आहे. त्याच्यामध्ये एक आहे की पूर्ण आरोग्य कसं आहे ते लिहिलेलं आहे आणि दुसऱ्या पार्टमध्ये लिहिलेलं असते, पार्ट बीमध्ये, की कोणत्या पिकाला किती खत मात्रा टाकावी आणि एकरी किती टाकावी.
हां. हां. हं. हं.
कारण शेतकऱ्यांना हेक्टरी सांगितलं तर बऱ्याचशा शेतकऱ्यांना ते कळत नाही.
हं. हं.
म्हणून आपण अगदी सोपं करून नत्रस पुरत पालाश या प्रमाणात तर लिहितोच, त्याच्यासोबतच single super phosphate, urea, muriate of potash या प्रकारच्या सरळ खतामधून ती मात्रा किती द्यावी लागेल इतकं स्पष्टपणे ती देण्याची पद्धत आपण विकसित आहोत.
हं. हां. हं. आता तुम्ही जो उल्लेख केला की त्याचं आरोग्य कार्ड आहे, तर माती परीक्षण हे नेमकं कसं केलं जातं?
माती परीक्षण करत असताना मातीचा नमुना घेणं हे शेतकऱ्याच्या जबाबदारीवर असतं.
हं, हं.
मातीचा नमुना घेण्यासाठी शेतकऱ्यांनी साधारण 8 एकरापर्यंत जर शेत असेल तर त्याच्यातून एक नमुना काढायचा असतो आणि ह्या 8 एकर शेतातून एक नमुना काढण्यासाठी त्या शेताचे 7-8 भाग करायचे.
हं. हं. हां.
अंदाजे वेगवेगळ्या ठिकाणी त्याचे असे आपण रेषा आखल्यासारखं करून 8 भाग करायचे आणि प्रत्येक भागामध्ये 4-5 ठिकाणी साधारण 9 इंच ते 1 फूट खोलीचे खड्डे करायचे.
हं, हं. हं.
काही काही लोक व्ही आकाराचा खड्डा करा असं म्हणतात, काही लोक असाच चौकोनी खड्डा करा म्हणतात.
हां.
कुठल्याही प्रकारे करावा, मात्र खड्डा केल्याच्या नंतर खड्ड्याचे काठ जे आहेत ते वरून खालपर्यंत घासायचे आणि खाली त्या खड्ड्यामध्ये कागद किंवा कापड टाकून ते भाग त्याच्यामध्ये पूर्ण येईल अशा पद्धतीनं ती माती जमा करायची आणि प्रत्येक भागातल्या 7-8 ठिकाणच्या खड्ड्याची माती ही संपूर्ण एकत्र करायची आणि त्या मातीला थोडंसं हलक्या चाळणीने चाळून घ्यायचं, जी धान्य गाळण्याची चाळणी आहे, चाळून तिला चांगलं एकत्र करायचं आणि त्याला एकत्र करत असताना सुद्धा पद्धत दिलेली आहे की गोल असा ढीग करायचा, ढीग केल्यानंतर त्याच्यावर फुली काढायची, समोरासमोरचे दोन भाग काढून टाकायचे आणि परत ते मिक्स करायचे.
हं. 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 हं, हं. हां.
असं 2-3 वेळा केल्यानंतर साधारण अर्धा ते 1 किलो माती ही प्रयोगशाळेला पाठवायची असते. म्हणजे जमिनीचा जो नमुना आहे तो प्रातिनिधिक स्वरूपाचा नमुना असला पाहिजे. म्हणजे 8 एकर शेताचं प्रतिनिधित्व करणारा एक नमुना द्यायचा आहे, त्याच्यामुळे सगळ्या भागातून ती माती आली पाहिजे आणि ती पूर्ण 1 फूट थर, 1 फूट थर यासाठी आहे की जमिनीचे जे मुळं, आपले जे पिकाचे जे मुळं आहेत ते वरच्या 1 फुटातून जास्तीत जास्त अन्नद्रव्य घेतात, म्हणून त्या 1 फुटाचा जो थर आहे तो पूर्ण असा घासून तो आला पाहिजे आणि मग त्याचं जे पृथक्करण होईल त्याच्यावरचा जो अहवाल येईल तो तंतोतंतपणे आपल्या शेतीला लागू पडेल. म्हणजे पृथक्करण करण्या इतकंच गरजेचं काय आहे तर नमुना घेण्याची योग्य पद्धत. फळपिकांसाठी नमुना घेण्याची पद्धत आणखी वेगळी आहे. फळपिकाचे मुळं वरच्या 3 फुटातून अन्नद्रव्य घेतात, त्याच्यामुळे वरच्या 1 फुटाची माती वेगळ्या पिशवीमध्ये, दुसऱ्या फुटाची माती दुसऱ्या पिशवीमध्ये आणि तिसऱ्या फुटाची माती तीसुद्धा प्रातिनिधिक स्वरूपाची वेगळ्या पिशवीमध्ये, त्याला पहिला थर, दुसरा थर, तिसरा थर असं त्याच्यामध्ये पिशवीमध्ये लिहावं आणि ती माती प्रयोगशाळेला पाठवावी.
हां. हां. जमिनीप्रमाणे किंवा पिकाच्या प्रकाराप्रमाणे आपल्याला खतांचा डोस ठरवावा लागत असेल तर त्याची एक काय सूत्र असतं?
जमिनीच्या प्रकारानुसार म्हणजे रासायनिक पृथक्करणानुसार त्याच्यामध्ये जे काही अन्नद्रव्य आहेत त्याचं प्रमाण किती आहे आणि प्रत्येक पिकासाठी विद्यापीठांनी शिफारसी केलेल्या असतात, या दोघांची तुलना केली जाते.
हां. हां.
जर ते प्रत्येक अन्नघटक मध्यम स्वरूपाचे असतील तर विद्यापीठांनी दिलेली शिफारस तंतोतंतपणे आपल्याला वापरता येते आणि जर त्यापेक्षा कमी असेल, अत्यंत कमी असेल किंवा भरपूर असेल, साधारण भरपूर असेल किंवा अत्यंत भरपूर असेल, अशी ही षटस्तरीय विचार करण्याची पद्धत आहे.
हां, हां. हां.
या 6 स्तरापैकी प्रत्येक स्तरामध्ये प्रत्येक अन्नघटक किती प्रमाणात आहे त्याचा विचार करूनच तिथं शिफारस केल्या जाते.
हां.
उदाहरणार्थ जर अत्यंत कमी असेल तर 50% खताची मात्रा वाढवून द्यावी लागेल, थोडं कमी असेल तर 10% मात्रा वाढवून द्यावी लागेल आणि ही अत्यंत भरपूर असेल तर 50% मात्रा कमीसुद्धा करावी लागू शकते.
हां.
ह्या सर्व गोष्टी त्या रासायनिक पृथक्करणाच्या अहवालावर आणि विद्यापीठांनी त्या पिकाला केलेली शिफारस या दोन्ही गोष्टीचा त्याच्यामध्ये आपण अवलंब करून ती शिफारस तयार करतो.
हां. समजा शेतकऱ्यांनी ठरवलं की आपल्याला जैविक खतं तयार करायची, तर परवडणारी पण असली पाहिजेत आणि उपयुक्त पण असली पाहिजेत, तर या अनुषंगाने त्यांच्यासाठी काय सूचना तुम्ही करू शकता?
रासायनिक खताची मात्रा देत असताना विद्यापीठाच्या प्रत्येक शिफारसीमध्ये 5 ते 10 टन प्रति एकरी शेणखत टाकावे अशी सुरुवातीलाच त्याचा उल्लेख असतो.
हां. हां.
आणि आपण फक्त रासायनिक घटकांचाच विचार केला तर मग उत्पादन तेवढं अपेक्षित आहे तसं ते मिळत नाही.
त्याच्यामुळे मग आता शेतकऱ्यांचा प्रश्न असा आहे की आमच्याकडे जनावरं नाहीत, मग कंपोस्ट खत आम्ही किंवा शेणखत कुठून आणावं?
हं, हं, हं.
तर मग कंपोस्ट खत निर्मितीच्या सुद्धा काही पद्धती विद्यापीठामध्ये विकसित करण्यात आलेल्या आहेत.
हां. हां, हां.
त्याच्यामध्ये डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला यांच्याद्वारे प्रसारित एक जुनी पद्धत आहे.
हां. हां.
त्याच्यामध्ये 1 मीटर खोल, 2 मीटर रुंद आणि 3 मीटर लांब आकाराचा खड्डा करायचा असतो.
हं, हं, हं.
त्याच्यामध्ये 1-1 फुटाचा थर दररोज भरायचा असतो आणि 1 फुटाचा काडी कचऱ्याचा आणि एक जे काही अवशेष असतील पिकांचे त्याचा थर टाकल्यानंतर त्याच्यावर 1 kilo urea, 2 kilo single super phosphate, कुजलेलं शेणखत किंवा 5 किलो शेणकाला आणि 50 ते 100 लिटर पाणी यांचं मिश्रण करायचं.
हां. हं, हं, हं. हं. हां. हं, हं.
उपलब्ध असल्यास कंपोस्ट कल्चरसुद्धा आपण त्याच्यामध्ये टाकू शकतो.
हं, हं.
आणि असे 3 थर 3 दिवसामध्ये भरायचे असतात. 1 मीटर खोलीचा खड्डा म्हणजे 3 फूट खोलीचा खड्डा साधारण.
हं, हं, हं. हं, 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 हं.
मग 3 फुटाचे थर 3 दिवसामध्ये भरल्यानंतर त्याला आच्छादन करून झाकून ठेवायचं आणि दर महिन्याला त्याला मिक्स करायचं.
हं. हां, हां.
दर महिन्याला त्याला जर आपण असं खालीवर खालीवर मिक्स केलं तर 90 दिवसामध्ये अत्यंत उत्कृष्ट प्रतीचं कंपोस्ट खत हे तिथून आपल्याला मिळू शकतं.
हं, हं. हं, हं. हं, हं, हं.
आणि दुसरा एक प्रकार मग आता स्वतः निर्मिती करणारे जे खतं आहेत त्याच्यामध्ये आहे जीवामृताचा.
हां.
जीवामृतासाठी देशी गाईचं गोमूत्र, देशी गाईचं शेण, ताक, गूळ आणि बेसन याचा वापर करून जीवामृत तयार करता येतं.
हां. हां. हं, हं. हं.
200 लिटरच्या ड्रममध्ये हे सगळे घटक टाकायचे आणि 7 दिवसपर्यंत त्याला सातत्यानं ढवळत राहायचं आणि 7 दिवसामध्ये त्याचं पूर्ण फर्मेंटेशन झाल्याच्या नंतर ते जे जीवामृत आहे ते आपण सिंचनाच्या पाण्यामधून, ठिबकमधून त्याचा वापर केल्यास जमीन जिवंत होण्यासाठी त्याची मदत होईल.
हं, हं. हां. हं, हं. हं.
जमिनीमधले जे जीवाणू आहे त्यांची संख्या वेगाने वाढेल आणि जे खतं अनुपलब्ध स्वरूपात आहेत जमिनीमध्ये ते पिकाला उपलब्ध करणारे जीवाणू वाढतील आणि एकूणच कमी खर्चामध्ये अधिकाधिक उत्पादन शेतकऱ्यांना घेणं शक्य होईल.
हां. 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 आपण जर म्हटलं की नैसर्गिकदृष्ट्या नत्र तयार व्हायला पाहिजे, हे एका बाजूला आणि दुसऱ्या बाजूला जमिनीला मातीला विश्रांतीसुद्धा मिळाली पाहिजे, तर यासाठी काय कशा पद्धतीचं सूत्र अवलंबलं पाहिजे?
जमिनीला विश्रांती देण्यासाठी आपल्याला जे काही नेहमीचे पिकं आपण घेतो अन्नधान्याचे, ते पिकं न घेता दहींच्या आणि ताग हे 2 पिकं जे आहेत हे आपण त्याच्यामध्ये पेरायचे आणि ते साधारण फुलोऱ्यावर येण्याच्या सुरुवातीला जेवढाही पाला असेल त्यांचा त्याला जमिनीमध्ये रोटावेटर सारख्या साधनाच्या माध्यमातून जमिनीमध्ये त्याला मिसळून टाकायचं.
हं, हं. हां. हं. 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 हं.
या पद्धतीनं जमिनीला विश्रांतीसुद्धा मिळेल आणि या पिकांमध्ये जे काही अन्नद्रव्य असतात त्याच्यामध्ये नत्राचं प्रमाण मोठ्या प्रमाणावर असते, सेंद्रिय कर्बाचं प्रमाण मोठ्या प्रमाणावर त्याच्यामधून उपलब्ध होतं.
हं. हां. हं.
ह्या दोन्ही गोष्टीचा फायदा त्याच्यामध्ये आपल्याला मिळू शकतो.
बीज प्रक्रिया जी असते त्याच्याबद्दल काय सांगता येईल?
बीजपासून जे काही पुढे रोग निर्मिती होऊ शकतं किंवा बियाला जे काही त्याच्यामध्ये असे जीवाणू असतात जे उपयुक्त नाहीत आणि पुढे त्याचा रोग निर्माण होण्यासाठी मदत होऊ शकते, याच्यासाठी आपल्याला रासायनिक बीज प्रक्रिया करावी लागते.
हां. हं. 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 हां. हं.
त्याच्यासोबतच आजकाल आपल्याला जैविक बुरशीनाशकं मिळत आहेत, जैविक बुरशीनाशकांचा वापर करावा लागेल.
हं, हं, हं.
हे झालं बीज प्रक्रियेसाठी. आणि त्याचवेळी आपल्याला जीवाणू खतंसुद्धा त्या बियाण्याला चोळतात, ते सुद्धा बीज प्रक्रियेचाच एक भाग आपण म्हणू शकतो.
हं. हं.
विशेषतः जे शेंगावर्गीय पिकं आहेत, लेग्युमिनस क्रॉप्स आहेत, त्याला आपण रायझोबियमची बीज प्रक्रिया करतो आणि जे आपल्याला एकदल आहेत त्याला आपण ॲझोटोबॅक्टरची बीज प्रक्रिया करतो.
हां हां हां. हं, हं, हं. हां हां.
हे स्फुरद आपल्याला नत्र विरघळणारे जीवाणू किंवा नत्र स्थिरीकरण करणारे जीवाणू असं सुद्धा याला म्हणतात.
हं, हं.
आणि आपल्या जमिनींमध्ये स्फुरद कमी आहे, त्याच्यामुळे स्फुरद विरघळणारे जीवाणूसुद्धा PSB ज्याला म्हणतो त्याचीसुद्धा बीज प्रक्रिया करणं हे सुद्धा काळाची गरज आहे.
हां. हं. हं. जीवाणू खतांचा उल्लेख केला, तर आता ते आपल्याला जर द्यायचे असेल तर त्याचा योग्य मार्ग कोणता राहू शकतो?
सर्वच जे जीवाणू खतं आहेत त्याचा बीज प्रक्रियेसाठी वापर करता येतो.
हं.
याशिवाय काही वेळेस आपल्याला ते ड्रेंचिंगच्या माध्यमातून किंवा आळवणे म्हणतो आपण त्या माध्यमातून सुद्धा देता येतात.
हां. हां.
परंतु बीज प्रक्रिया करणं हे सर्वात सोपं आणि स्वस्त, प्रभावी अशी उपाययोजना आपल्याला सांगता येईल.
हां. हं. हं, हं. आम्ही असं ऐकलं की पिकांचे अवशेषसुद्धा गाळून त्याचं काही एक प्रक्रिया होत असते, त्याचंही उपयोग हा जी मातीच्या आरोग्याच्या दृष्टीने उपयोगाचा आहे, लाँग टर्म त्याचा उपयोग होतो. तर हे काय नेमकं आहे?
बिलकुल. पिकांचे अवशेष जागेवरच कुजवणे, इन सिटू कन्झर्वेशन ज्याला म्हणता येईल किंवा तिथल्या तिथं मल्चिंग करणं त्याला म्हणता येईल.
हं. हं, हं.
जागेवरच त्याला कुजवण्याची जी प्रक्रिया त्याला आपण या पद्धतीनं त्याचा वापर करू शकतो.
हं. हं.
विशेषतः ऊसाचं पाचट जे आहे ते जागेवर कुजवता येईल किंवा गव्हाचं सुद्धा जागेवर कुजवण्याची पद्धती आहे.
हां, हां. हं. हं.
त्याच्यामध्ये काही कंपोस्ट कल्चर टाकून ते जागेवरच कुजवण्याची आपण त्याच्यामध्ये व्यवस्था करू शकतो आणि सेंद्रिय कर्बाचं प्रमाण त्याच्यापासून वाढेल आणि एकंदरच नत्राचं प्रमाण आपल्याला त्याच्यामध्ये वाढवून मिळू शकतं.
हं. हं, हं. हं. तर आपण जेव्हा शाश्वत आरोग्याचा विचार करत असतो तर तसाच विचार करताना शाश्वत पद्धतीने माती व्यवस्थापन हे जर केलं म्हणजे याच्यामध्ये सगळ्याच गोष्टींचा अवलंब असं, तर याची काही महत्त्वाची सूत्र आपण सांगू शकाल का?
मातीचं आरोग्य चांगलं ठेवणं आणि उत्पादन अधिक घेणं आणि नफा जास्तीत जास्त घेणं या दृष्टिकोनातून सर्व शेतकऱ्यांनी माती परीक्षण करून घेणं गरजेचं आहे.
हं. हं, हं.
माती परीक्षण केल्यानंतरच्या ज्या शिफारसी आहेत त्याचा अवलंब करणंसुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे.
हं. हं, हं, हं.
मातीचा नमुना घेणं हे त्यापेक्षाही जास्त महत्त्वाचं आहे, कारण मातीचा नमुना चुकीचा आला तर शिफारसी चुकीच्या येऊ शकतात.
हं, हं. हं, हं, हं.
मातीचा नमुना योग्य पद्धतीनं घेणं, माती परीक्षण करून घेणं, शिफारशींचा योग्य वापर करणं, ह्या तीन गोष्टी करणं गरजेचं आहे.
हं, हं.
सिंचनासाठी पाण्याचा वापर काटेकोरपणे करावा. ठिबक आणि तुषार सिंचनासारख्या सिंचनाचा वापर करा.
हं.
ज्या ठिकाणी अधिक पाणी साचून राहण्याची शक्यता आहे त्या ठिकाणी चर खोदून त्या पाण्याची विल्हेवाट लावावी आणि ज्या ठिकाणी क्षारयुक्त पाणी आहे त्या ठिकाणी क्षाराचं प्रमाण तपासून घ्यावं आणि ठिबक सिंचनासारख्या सिंचनाचा वापर करून अधिकाधिक उत्पादन घेण्यासाठी कमीत कमी पाण्याचा वापर करावा. आणि सेंद्रिय कर्बाचं व्यवस्थापन हे अत्यंत महत्त्वाचा घटक आहे.
हं. हां. हं.
आपल्या जमिनीतलं सेंद्रिय कर्ब जे आहे ते तपासून घ्यावं आणि सेंद्रिय कर्ब वाढवणाऱ्या गोष्टी, त्याच्यामध्ये आजकाल आता ताग आणि दहींच्या याचा वापर आहेच, कंपोस्ट खताचा वापर आहे आणि नव्यानं एक तंत्रज्ञान यायला लागलेलं आहे ते आहे बायोचारचं तंत्रज्ञान.
हं. हं. हं.
याच्यामध्ये जे काही शेतातले काडी कचरा आणि अवशेष आहेत याला ऑक्सिजन विरहित वातावरणामध्ये त्याचं ज्वलन करतात आणि जो काही कोळसा तयार होईल, त्याला बायोचार असं म्हणतात.
हं, हं. हं.
त्याच्यामध्ये जवळजवळ 70%पर्यंत ऑर्गॅनिक कार्बन शुद्ध स्वरूपात असतो.
हं. हं.
त्याचा वापर केल्यास सुद्धा हळूहळू आपली जमीन जी आहे त्याच्यामध्ये जीवाणूंची संख्या वाढत जाईल आणि आपली जमीन जिवंत होऊ शकेल.
हं. आपली माती ही जिवंत राहिली पाहिजे, हे असेल तरच पिकांमध्ये त्याचा परिणाम दिसेल. ही खूप विस्तृत अशी माहिती डॉक्टर प्रमोद शेळके सरांनी आपल्याला दिली. ही माहिती आपल्या दैनंदिन उपयोगासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण ठरेल. सर, आज आपण दूरदर्शनच्या स्टुडिओमध्ये आलात आणि मातीचे आरोग्य या विषयावरती खूप छान माहिती शेतकरी बंधूंना दिली. आपण आलात याबद्दल दूरदर्शन स्टुडिओच्या वतीने आभार.
धन्यवाद.